नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. मराठवाड्याची भूमी आता चांगलीच तापली आहे आणि तापलेल्या भूमीवर पाण्याचा शिडकावा कोण करणार हा प्रश्न महत्वाचा होता. या तापलेल्यात किती जण भाजून निघणार, किती जणांच्या घराची राख रांगोळी होणार हा प्रश्न होता. मी यासाठी म्हणतोय की याआधी राजकारण्यांची घरं, व्यवसाय, कार्यालय या मराठवाड्याच्या भूमीत जाळलेली आहेत. अनेकांच्या तोंडाला काळं फासण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला आणि तशा कृती सुद्धा घडल्या. मराठा आरक्षण या मुद्द्यावर जो कोणी बोलेल विरोधात त्याचा आवाज दाबण्यासाठी त्याला मारण्याचा प्रयत्न सुद्धा झाला. जाती जातीच्या आधारावर विखुरलेली ही संतांची भूमी, नामदेवांची भूमी, जनाबाईची भूमी, एकनाथांची भूमी आणि या भूमीच्या लगत असलेल्या चोखामेळ्याची ही भूमी, कारण मराठवाड्याचाच तो भाग असावा असं आम्हालाही वाटतं. या सगळ्या भूमीत आता अक्षरशः धुमाकूळ घालणं चालू होतं आणि या तापलेल्या भूमीवर, मी शब्द रिपीट करतोय, पाण्याचा शिडकावा करून थंड करण्याचं काम कोण केलं असेल तर ते राज ठाकरे यांनी केलं. होय, आज जाहीरपणे सांगतोय, राज ठाकरे यांनीच ते काम केलं. मी मगाशी म्हणालो होतो या व्हिडिओच्या आधी की एक राजमार्ग प्रशस्त केलाय मराठवाड्याच्या भूमीत आपल्या राजकीय भूमिका मांडण्याचा, तो राज ठाकरेने. राज ठाकरेंच्या हल्ल्यानंतर, त्या सगळ्या प्रक्रियेनंतर त्याचे पडसाद उमटू लागले आणि उद्धव ठाकरेंच्या गाडीवर सुद्धा हल्ला झाला. उद्धव ठाकरेंच्या गाडीवरचा हल्ला हे राजकीय संस्कृती तोडण्याचं प्रतीक आहे असं अनेकांना वाटू लागलं, पण राज ठाकरेंच्या गाडीवर झालेला हल्ला कोणत्या राजकीय संस्कृतीचा भाग होता हे कोणी सांगितलं नाही. मीडियाने निर्माण केलेला तमाशा आणि शिवसेनेच्या उबाठा गटाकडून तमाशातल्या लोकांना पक्ष चालवलं दिला जाणं हेच मुळात घातक होतं. त्याच विषयावर मनसेनी केलेल्या सर्जिकल स्ट्राईक्सवर, मी स्ट्राईक म्हणत नाहीये, स्ट्राईक्सवर आपण बोलणार आहोत मनसेचे प्रवक्ते प्रकाश महाजन यांच्याशी. काका नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं. खरं तर एकूणच सगळी परिस्थिती स्फोटक असताना या विषयावर बोलावं लागणं हेही जरासं अवघडल्यासारखं असणार आहे, कारण माहित नाही कधी कधी कुठून कोणाचा दगड कशावर येऊन पडेल. तर तुम्ही दगड पडेल अशी तयारी ठेवून बोलायला सुरू करताय,
एकतर पहा, मी सन्माननीय राज ठाकरेंचा प्रवक्ता आणि पुन्हा महाजन आहे. भीती हे आमच्या शब्दकोशात शब्दच नाही आहे.
त्यामुळे ते पडले तरी हरकत नाही असं तुमची सध्याची तरी स्थिती आहे.
हो हा, काय त्याला भीत नाहीत आम्ही कुठल्या गोष्टी,
चला मग पहिला प्रश्न विचारतो, मनसेनी केलेला हा उद्धव ठाकरेंच्या गाडीवरचा हल्ला हा सर्जिकल स्ट्राईक होता का, की तुम्ही उद्धव ठाकरेंसारखंच आम्ही केला नाही असं म्हणणार आहात?
बिलकुल नाही. काल संध्याकाळी ठाण्यामध्ये उबाठा गटाचे पक्षप्रमुख एका कार्यक्रमाला आले असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक, आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व भगिनी आणि या सर्वांचे कॅप्टन अविनाश जाधवचं मी मनापासून अभिनंदन करतो. उघडपणे राज ठाकरेच्या गाडीवर तुम्ही सुपारी टाकली तर त्यांच्या गाडीवर नारळ फेकण्याचं धैर्य फक्त आमच्यातच आहे. लपवून छापून नाही, उघडपणे फेकले ते सगळे व्हिज्युअल्स तुम्हाला समोर दिसतील. इथून पुढे राज ठाकरेच्या शब्दानी शब्दाशी उत्तर दिलं जाईल, पण तुम्ही अशी कृती करताल तर त्याला काय उत्तर जाईल हे मनसेनं काल दाखवून दिलं. मला वाटतं बऱ्याच वर्षानंतर महाराष्ट्रात हा राजकीय सर्जिकल स्ट्राईक फक्त मनसेनं केला आहे.
म्हणजे तुमचं अविनाश अभिनंदन झाला.
हो, बिलकुल अभिनंदन झाला. आणि आज अविनाशच्या विरुद्ध कारवाई करायची हिंमत सुद्धा कोणाची नाही आहे. जसं अभिनंदनला सोडून द्यावं लागलं तसं अविनाश उजळ माथ्यानं आज फिरतोय आणि फिरल.
अशा स्वरूपाचा जवाबी हमला करणं ही राजकीय संस्कृती आहे का असा प्रश्न विचारला जातोय मीडियाच्याकडून. अशी राजकीय संस्कृती हीच राजकीय संस्कृती आहे का असा प्रश्नही मीडियाकडून विचारतोय, मी विचारत नाही. हा,
अजिबात नाहीये. सन्माननीय राजसाहेबांच्या समोर धाराशिवला मराठा तरुण मुलांनी ज्यावेळेस निदर्शनं केली, राजसाहेबांनी त्यांच्याशी समोर बसून चर्चा केली. ही संस्कृती आमची. आणि तुम्ही मराठा आंदोलकाच्या बुरख्याआड तुम्ही आमच्या गाडीवर सुपाऱ्या फेकता, ही कुठली संस्कृती आली? आणि पुन्हा विश्वामित्र पवित्रा घेतला की त्याचा आमच्या पक्षाशी काही संबंध नाही, ते जरी पक्षाचे कार्यकर्ते असले, एवढं का भीता तुम्ही? मग तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्याची जबाबदारी तुम्ही घ्यायला पाहिजे ना, तुम्ही नाही घेतली. आम्ही जबाबदारी घेतली. हो, ठाण्यामध्ये आमचे कार्यकर्ते होते, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक होते, आमच्या भगिनी होत्या सर्व. ही संस्कृती तुम्हाला त्यावेळेस नाही दिसली? एक नेता आपल्या पक्ष बांधणीसाठी, आपल्या संघटनेसाठी फिरतोय, तुम्ही त्याला अशा पद्धतीने अडवता.
मनसेनी राज ठाकरेंचा मराठवाड्यात घेतलेला दौरा हाच मुळात एक सर्जिकल स्ट्राईक आहे असं वाटतंय, कारण कोणत्याही राजकीय पक्षाच्या माणसांची हिंमत होत नव्हती. या दौऱ्याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे पक्ष क्षीण असताना, पक्षाची ताकद कमी असताना मराठवाड्यामध्ये, म्हणजे आपण उभा राहायचा असतो त्यासाठी ती रचना असते सगळी, अशी स्थिती असताना केलेला दौरा हा सर्जिकल स्ट्राईक आहे का? म्हणजे राजमार्ग प्रशस्त केलाय जी मी म्हणत होतो त्याचा काय, त्याच्याशी काय संबंध येतो?
हे पहा, राज ठाकरे मुळातच धाडसी आहेत. सगळे लोक ज्या गोष्टीला भीत होते, जी गोष्ट टाळत होते, राज ठाकरेंचं वैशिष्ट्य हेच आहे ना, त्यांनी मराठवाडाच निवडला. आमच्यासारखे थोडे जरा म्हणजे काय क्षणभर गांगरून गेले.
पण खरा नेता. ते म्हणले काय होणार नाही, आणि केला दौरा. किरकोळ विरोध होतो, काही हरकत नाही, पण ज्याला आपण ग्रामीण भाषेत यायला मायका लाल, मायका लाल म्हणतात ना, ते राज ठाकरे.
आरक्षणाविषयीची भूमिका स्पष्ट करणं हा एक सर्जिकल स्ट्राईक आहे.
बिलकुल त्यांनी स्पष्ट सांगितलं की पक्ष स्थापनेपासून माझं हेच मत आहे की आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल असतील त्यांना आरक्षण द्यावं. दुसरं, माझा पक्ष हा मराठी माणसाच्या हितासाठी, अधिकारासाठी, हक्कासाठी काढलेला आहे. मराठी माणसाच्या, कुठल्या जातीवाचक नाही,
हम्म. हा जरांगेंना विरोध आहे का मग?
अजिबात नाही. साहेबांनी काल स्पष्ट केलं ना, राजसाहेबांनी, आमचा जरांगेला अजिबात विरोध नाही. उलट जरांगे पाटलाच्या आडून जे राजकारण करतायत, आपली राजकीय पोळी भाजून घेतायत आणि त्या बिचाऱ्याला बळी द्यायचं ठरवतायत.
आणि बळी
आज कालच ती बातमी होती की साताऱ्यामध्ये भाषण करताना त्यांना भोवळ आली, इतकी प्रकृती त्यांची स्किन क्षीण झालेली आहे.
हो क्षीण आहे
मग त्यांना आराम देण्याच्या ऐवजी त्यांना कशामुळे महाराष्ट्रावर फिरवत आहे? म्हणजे तुमचा राजकीय स्वार्थ साध्य करण्यासाठी तुम्ही काय करताय, कुठच्या थराला जातायत? आमचा स्वभाव तो नाही. आमचा मनोज जरांगे पाटलाला अजिबातच विरोध नाही.
त्याच्या आडून होत असलेल्या
त्याच्या आडून जे राजकारण होतंय, कारण का की राजसाहेबाला जिथे जिथे विरोध झाला तिथं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आणि उबाठा गटाचेच कार्यकर्ते होते.
नाही, ती आरक्षणाची भूमिका देखील राज ठाकरेंनी जी मांडली की आरक्षणाची खरं तर आर्थिकदृष्ट्याच आवश्यकता आहे, त्याच्याकडं त्याला त्याचं कसं स्पष्टीकरण मनसे करते?
हो
म्हणजे अनेक जणांचं मोहळ अंगावर येऊ शकतं खरं तर, म्हणजे मराठा ओबीसी
नाही, उलट ऐकून घ्या, उलट अनेक जणाला हा दिलासा मिळेल.
हम्म
जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, पिचलेले आहेत, त्यांना हा दिलासा मिळेल की अशा पद्धतीने आरक्षण आलं तर जात धर्म पंथ न पाहता मला त्याच्यात काहीतरी मिळेल. जर मी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल तर माझी जात पाहिली जाणार नाही, माझा पंथ पाहिला जाणार नाही, माझा धर्म पाहिला जाणार नाही, पण मला काहीतरी त्यातून आसरा मिळेल, आधार मिळेल.
लोकांना मिळेल, मनसेला मतं मिळतील का?
मनसे मताचं राजकारण करणार असलं तर हा विषयच आम्ही मांडला नसता. ही एवढी हिंमत कुणी दाखवलीच नसती. राज ठाकरे असे एकमेव आणि अपवादात एकमेव दुर्मिळच आहे असं उदाहरण आहे. त्यांनी मताचं राजकारण केलं नाही, त्यांनी स्वतःला काय मत आहे ते तिथं मांडलं की आमचं जे मत चालत आले की आर्थिकदृष्ट्या दुर्बलांनाच आरक्षण द्यावं. आणि हे राजसाहेबांनी माननीय शरद पवार साहेबाच्या तोंडी वधवून घेतलेलं आहे. त्यांची मुलाखत प्रसिद्ध आहे ती खुद्द.
मी काकांना मध्ये एक मिनिट थांबवतो आणि काका जे बोलतायत त्याच्या पुष्ट्यर्थ काही व्हिडिओ आहेत का हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे विलासराव देशमुखांनी स्वतः या स्वरूपाची भूमिका घेतली होती आणि शरद पवारांनी सुद्धा या स्वरूपाची भूमिका घेतली होती. जरा ते व्हिडिओ बघूया.
रिझर्वेशनची चर्चा मुंडे साहेब आपण केली, पुण्या समाजाला द्यावं देऊ नये आणि याबद्दल आपला विरोध नाही आहे. परंतु जेव्हा एक जाती निहाय रिझर्वेशन देण्याचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा हा संघर्ष हा सतत भविष्यामध्ये सुद्धा राहणारच. आणि म्हणून आर्थिक निकषावर आधारित जर आपण सर्वांना सवलती देण्याचा जर विचार जर केला तर मग लोक आपली स्वतःची जात शोधण्याचा प्रयत्न करणार नाही.
त्याच्यामध्ये आरक्षण समाजातल्या दुबळ्या लोकांना जे आहे, दलित, आदिवासी, जनरली त्याच्याबद्दल कुणाची तक्रार नाही, ते असं म्हणतात. आता बाकीच्या घटकांच्या संबंधी आरक्षणाच्या बाबतीत ठिकठिकाणी मोर्चे निघतात, काही करतात. माझं स्वच्छ त्याच्यात मत हे आहे की यासंबंधी जातीनिहाय हा विचार करू नये. विचार करायचा असेल तर आर्थिकदृष्ट्या जो दुबळा आहे तो कुठल्याही जातीचा असेल त्याला आरक्षण दिलं पाहिजे.
अगदी बघितलं. आता हे बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की राज ठाकरे यांनी घेतलेली भूमिका ही योग्य होती की अयोग्य होती. आज राज ठाकरेंवरती आरोप करता येऊ शकतो, पण याआधी देखील अशा स्वरूपाच्या भूमिका घेतल्या गेलेल्या होत्या. म्हणूनच महाराष्ट्रात राजकीय पोळी भाजली जाते आहे मराठा आरक्षणाच्या आडून, आंदोलनाच्या आडून. म्हणजे एका माणसाचा बळी गेला तर हरकत नाही, पण महाराष्ट्र पेटला पाहिजे, तो जाती जातीमध्ये विखुरला पाहिजे, यासाठीच हे सगळं षडयंत्र आहे. म्हणून तर मी सुरुवातीला म्हणालो होतो की या तापलेल्या तव्यावर पाणी टाकून चर्र असा आवाज होऊन आपलं पाणी संपण्याची तयारी राज ठाकरेंनी दाखवलेली आहे. राज ठाकरेंच्या याच भूमिकेकडे आपण पुढे जाऊया. जर अशा स्वरूपाचा विरोध होत गेला तर हे असंच आक्रमक भूमिका कायम राहील?
बिलकुल कायम राहील. मला एक सांगा ना की राजसाहेबांनी तो धोका पत्करला.
हम्म
एक राजकीय पक्षाचा नेता, त्याचं आरक्षणावर एक ठाम मत आहे आणि असं मत घेऊन तो पाच सहा दिवस मराठवाड्यासारख्या आरक्षणाच्या तप्त भूमीवर राहतो, हेच मोठं कौतुकास्पद आहे. आणि कळणार नाही. तो रजिया सुलतानचा याकूब आहे ना, एक महाराष्ट्रात फिरतो याकूब, त्याला नाही कळणार.
याकूत याकूत हा हा
आता रजिया सुलतान कोण आहे तुमचं तुम्ही शोधा, पण याकूत कोण आहे महाराष्ट्रात तुम्हाला लक्षात येईल.
म्हणजे तुम्ही रजिया सुलतान दिल्लीत होती, ती दिल्लीची राणी होती. दिल्लीतल्या लोकांना आजकाल मोठ्या प्रमाणावर अहमद शाह अब्दाली वगैरे म्हणण्याची परंपरा आहे, तिकडे जोडताय का तुम्ही?
हो, तसंच जोडायला पाहिजे, कारण त्यांना अहमद शाह अब्दालीची शोध दुसरं नावच माहित नाही,
हम्म हम्म
त्याचा काहीच संबंध नाही. पण कुणाशी तुम्ही बोलता? अहो तुमच्या घरावर का मोर्चे आले? ते अब्दालीचेच लोक होते ना मोर्चे घेऊन आलेले, आम्ही तर नव्हतो.
आता बघ बोर्डाच्या विषयावर.
हो हो, बोर्डाच्या विषयावर इथे कॅन्टीन मध्ये जाऊन चहा पीत बसले आणि ते सगळे अहमद शाह अब्दालीचे सगळे आले तिथं, आमचे मतं घेतले, आमचे मतं घेतले, मग दुसऱ्याला अहमद शाह अब्दाली म्हणायला.
हम्म
मग तुम्ही तुमच्या प्रमुखाला घेऊन काय रजिया सुलतानाची तिथं काय त्यांचे कपडे धुवायला गेलतात का काय?
दुसऱ्याला काय बोलताय तुम्ही, काय म्हणताय, संस्कृती काढताय. ते तुमच्या कोण अंधारे बाई, राष्ट्र काय सत्तेत नाही काय त्याचं मत त्यांचं. अरे तुला कोण विचारतो बाई, तू ज्या पक्षात गेली त्या पक्षात अंधार झालाय,
हम्म हम्म
तू कशाला आमच्यावर नाव ठेवते, आमचं तोंड नको उघडू, आम्ही बिडाकडलेच आहेत. त्याच्यामुळं राज ठाकरेवर जरा जपून टीका करा. स्त्री असल्यामुळे आम्ही एक काय स्त्री दाक्षिण्य स्त्री सौजन्य बाळगतो, आपल्या मर्यादेत राहून तुम्ही टीका करावी. पण एक खरं आहे की आता मराठवाड्यात इतर पक्षाचे नेते हळूहळू दौरा करायला लागतील.
म्हणून तुम्ही राजमार्ग उघडा झाला असं म्हणालो.
हो,
या राजमार्गानं अनेक राजकीय नेते आता जाऊ लागतील. या सगळ्या प्रकारामध्ये मनसेचा आता जी भूमिका राजसाहेबांनी घेतली की अजित पवारांचं कौतुक केलं, शरद पवारांनी पक्ष स्थापन केल्यापासून अडचण होते, जातीय तणाव महाराष्ट्रामध्ये वाढलाय असं सांगितलं, भाजपलाही थोडंसं आडव्या हाताने घेतलं. या सगळ्या प्रकारामध्ये अजित पवारांशी जुळवून घेऊन घेण्याचा असा काही प्रयत्न आहे का? असं काही
राज ठाकरेंचा फार उमदा स्वभाव आहे आणि त्यांनी काय स्पष्ट सांगितलं की दहा गोष्टीत माझा अजित पवारला विरोध असेल किंवा मला आवडत नसतील, पण या माणसानं कधी जातीचं राजकारण केलं नाही हे त्यांनी खुल्या दिलानं मान्य केलं. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात तीन चार भाजपच्या नेत्यांनी संविधानाविषयी वक्तव्य केलं, तेच भाजपच्या अंगलट आलं, हेही त्यांनी बोलले. हे त्यांनी खुल्या दिलाने आणि खुल्या दिलाने त्यांनी मोदींचे समर्थन केलं. कुठला स्वार्थ आहे का? कुठलाही स्वार्थ नाही. आमचा एकच स्वार्थ आहे, हिंदू या देशात टिकला पाहिजे, महाराष्ट्र धर्म वाढला पाहिजे.
महाराष्ट्र धर्म वाढला पाहिजे, हिंदू या देशात टिकला पाहिजे, खास करून बांगलादेशामध्ये हिंदूंची कत्तल सांगावंच लागतं. बांगलादेशातल्या हिंदूंच्या कत्तलीवर आणि अन्यायाकडे दुर्लक्ष करू नका. जिथे इथे जसा राजमार्ग उघडा झालाय तसा राजमार्ग बांगलादेशसाठी सुद्धा उघडावा लागणार आहे, ही स्थिती आहे. मनसेचे नेते राज ठाकरे यांनी ज्या भूमिका घेतल्यात त्या भूमिकेमुळे तरी मराठवाड्यातलं महाराष्ट्रातलं जातीय विद्वेषाचं वातावरण बदलायला कारणीभूत ठरेल. त्यामुळे खरं तर या सर्जिकल स्ट्राईक वेगवेगळ्या स्वरूपाच्या होत्या. मराठवाड्यात केलेली सर्जिकल स्ट्राईक वेगळी, आरक्षणाबाबत केलेली सर्जिकल स्ट्राईक वेगळी आणि उद्धव ठाकरेंच्या गाडीवर हल्ला करणाऱ्यांनी होय आमच्याच माणसांनी केला हा बाळासाहेब ठाकरेंचा स्वीकारण्याचा बाणा स्वीकारणारी सर्जिकल स्ट्राईक वेगळी. मनसे वेगवेगळ्या मार्गाने पुढे जाते आहे. त्या प्रवासाला शुभेच्छा आपण सगळेच देऊया. धन्यवाद काका, खूप खूप आभार.
नमस्कार नमस्कार.